हातात धर किती मधू, तिचा काडा जळून गेले.
नाही जळत रामा, ती बिब्या झाकून असते, तेवढी काढे जळत नसते.
मध्ये नाही बघा, असं धरायचं.
आयडिया.
आयडिया भारी आहे.
आणि मध्ये ठेवलेलंच बघ किती चांगलं भाजलं.
तसं नाही. बघ माया कसं आडवं भाजलं घे.
हे माय मी टाकले खाली म्हणून.
माया कोण बुड आहे का ती कोण यायचं?
हारामध्ये टाका रे, खरंच आहे.
हरा टाक, हरा टाक.
हारात टाका.
ते भोपशे निघालेत की पण.
निघू दे.
ते डबी.
ह्याला पलटी, ह्याला पलटी, ह्याला पलटी.
पलटीत राह, पलटीत राह, पलटी.
यार चिगोर खाना करून टाकाला तुम्ही.
नाही नाही, काही होत नाही सुनील.
ते भारी लागते ते चिगोर झाल्यावर.
पेटेल का आता?
नाही, खाय रे हा.
लागला लागला लागला.
दोनों की पावर. सगळं जरा ऊन ऊन झालं.
जळते वाटायला सगळं मला.
थांब, त्याला बी जाळून टाकतो. त्याच्या घाट्या पडायच नव्हते, हे ओलं होतं म्हणून. आता पडत्यात.
माहीत बिबा सगळा जाईल.
काळं नाही गप.
भोपसे निघतील बघ. व्हिडिओ चालू जवळ थोडी ना म्हणून होते आता झूम करून मस्त
का आणखी त्याला बाहेर मध्ये.
खालून थोडा जाळ लागू दे की खाल्ल्या साईडून.
अरे लागले ते खाली आधी जळाले का नाही गेले.
दुसरं एक टिकोर घेऊन कधी आता
अरे काढा बाहेर आता, आता आता बाहेर काढा,
माझ्याकडे दिला मग फटकून दे.
काढा बाहेर काढा, बाहेर काढा त्याला. नाही भोपसा का चिपकल तू ह्या बोटाला, माय वासून जाईल.
थांब थांब थांब
इकडे घे याला. हा असं
थांब, इकडे इकडे थांब. आयडिया कळायला तशी.
व्हिडिओ मध्ये राईट घ्या मध्ये लय सही आले.
मी बी येऊ दे की.
ती ह्या मायला त्याच्या नादात हे गेलं.
बोल की थोडं काय म्हणतो,
काही बीबी.
काय भारी आवाजात म्हणाला बापू.
ए एक राहिला अजून एक.
अरे मधी लय राहिली अजून अशी पडली रे मध्ये मध्ये.
हम्म, त्याला काढा लागते. हे बघ, हे पलीकडे दोन होतं.